मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज वार मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी आपणास घेऊन आलो आहे लोह्यातील म्हैस बाजारमध्ये. बघून घ्या दादा, ही कोण्या जातीमध्ये येते?
मुरा मुरा.
मुरामध्ये येते. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
हिचे आठ दिवस.
आठ दिवस. काय किंमत ठेवली हिची?
हिचे एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला ते. दुधाची काही गॅरंटी?
दुधाची गॅरंटी आता गाभण आहे, गॅरंटी गॅरंटी देत नाही गाभण.
गाभण आहे. बर, व्यापाऱ्याची म्हैस आहे मित्रांनो.
पाच पाच सहा पाच सहा लिटर देतात.
हा, चार पाच लिटर दिला सांगायला ते.
हां, मुरा जातीचे आहेत.
दादा, ही मुरास काय किंमत ठेवली हिची?
हे बी मुरा. हिची एकवीस.
एक लाख वीस हजार. ही किती वेळ होताना असेल?
हिची एक दहा.
तिसऱ्या?
हा, तिसऱ्यानं दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या.
ही किती वेळानं आहे?
हो, तिसऱ्यानं.
हेही तिसऱ्यानंच आहे. हिची एक वीस.
एकवीस.
बरं बरं. हिचे किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
हिची आठ दिवस राहील.
आठ दिवस राहिले. हे कोण्या जातीत?
हे गावरान.
गावरानमध्ये येते का?
गावरान.
हिची काय किंमत ठेवली?
हिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार ठेवली. बरं बरं. हिला किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
पाच लिटर दूध देते. हिची आठ दिवस, हिची आठ दिवस.
पाच लिटर देते दूध.
हो, पाच पाच गॅरंटेड आहे.
बर, टाईमला. बर, ही कोण्या जाती देते? सोलापुरी गावरानमधून येते का?
ही गावरानच आहे, गावरान.
हिची काय ठेवली किंमत?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बर, हिचे किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
एक सहा सहा दिवस राहील.
सहा दिवस राहिले. बर, ही कोण्या जातीत येते?
हे गावरानच आहे, सगळ्या गावरानच आहेत बघा.
गावरानच आहे का? हिची तर हिची काय किंमत ठेवली?
हिची एक दहा.
एक दहा. किती दिवस राहिले तिला?
हिला दोन दिवसात येते, दोन ते चार दिवस.
बर, बघून घ्या.
हॅलो, आकाश को फोन लगाओ ना.
बर, देता देता.
वाह, सौदा चालू एक मिनिट.
हिची काय सांगितली किंमत?
आकाशचा नंबर.
हा,
हिचे सांगायला ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती होता नाही?
पहिला रुपये दोन दोन दात आहेत.
बर, दोन दात आहे. गावरानमध्येच येते ना?
हां हा, दोन दोन दात आहेत दोन्ही.
बर, ही हिची काय सांगितली किंमत?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती खाली येऊन किती दिवस झाले?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. किती आहे का दूध?
अडीच लिटर आहे.
अडीच लिटर. बघून घ्या. मग कोण्या नावानं दावा नाही?
पहिला रुपये दोन्ही. पिंटू भैयाची.
पिंटू भैयाचे लोहा.
यादव.
पिंटू यादव लोहा यांची दावण आहे. आठ नऊ म्हशी आहेत त्यांच्या दावणीला गावरान मुरामध्ये. दादा, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो एकोणचाळीस छत्तीस पासष्ट पासष्ट चार.
पंच्याण्णव झिरो एकोणचाळीस छत्तीस बासष्ट छत्तीस पासष्ट चार. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आल्यास किमतीत जमून देसाल कमी रमी.
हो, बिलकुल बिलकुल जमून जाईल.
हां, बघून घ्या मित्रांनो, यांची पाठीमागून दावण दाखवतो मी कशा पद्धतीच्या म्हशी आहेत. क्वालिटी बास बघून घ्या. पाठीमागून म्हशी, शेपूट गोंडा पांढरा आहे. तिला पण बघून घ्या. पहिला राही.
पगारला आता चिकट चालू आहे पडे.
हां, पहिला राय म्हणे.
पहिल्या रोज तर दोनच दात आहे दाताला.
ही बघून घ्या. ही जनाची राहिली काय?
हम्म.
दिवस जवळ आले तर आले.
हा, हे आता दोन चार दिवसात येते आता.
हा, बघून घ्या सर्व म्हशी पाठीमागून.
कासकी शेपूट गोंडा पांढरा, हे दोन मुरा हात बघून घ्या. ह्या मित्रांनो लोह्याचा बाजार कशा पद्धतीने भरलाय म्हशीचा. आज पावसाचं वातावरण असून सुद्धा भरपूर बाजार भरलाय, बघून घ्या. सगळा बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो फिरून. बघून घ्या कशा पद्धतीनं बाजार भरलाय. मोठ्या प्रमाणात बाजार भरलाय मित्रांनो, बघून घ्या. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सग सगळीकडे म्हशीच म्हशी दिसायल्या. राम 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 राम. मामा आणल्या म्हशी?
नाही मशीन आहे.
बर
बाजारात चांगले दोन लाखाचे.
बर. दादा हे कोणाच्या नावात दावा नाही?
हे नागनाथ केंद्रे आणि रबानी शेठ खंदारकर.
नागनाथ केंद्र रबानी शेड्याचे.
हा,
हे म्हैस काय गाभण आहे?
हे गाभण नाही, पाष्टी आहे, वासरू आहे, दोन टाइम दूध आहे हिला.
दोन टाइम दूध. काय किंमत ठेवली हिची?
हा, हिची किंमत पासष्ट हजार सांगायला, दोन टाइम तीन तीन लिटर दूध आहे.
पासष्ट हजार सांग. दोन्ही टाइम तीन तीन लिटर दूध आहे. काय आहे कशाला हे?
हा, हल्ले हल्ले आहे.
आले आहे का? बर. ही गावरानमध्ये येते.
हे गाभण आहे गावरान.
हा, गावरान गावरान.
काय किंमत ठेवली दादा?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कि किती वेळा असेल आता ही?
हिने तिसरी आणा.
तिसऱ्यानं. की म्हणजे किती दिवस राहिले तिचे?
हिचे आठ दिवस.
आठ दिवस. काही दुधाचे गॅरंटी वगैरे त्याची?
तीन लिटरची, सहा लिटरची गॅरंटी.
तीन लिटरची गॅरंटी. बर बर. ही चंद्री पहिला रो आहे.
हे पहिला रो आहे.
काय किंमत ठेवली हिची?
दोन दात वगैरे आहे. हिचे पंच्याहत्तर.
दाताला दोन दात आहे.
दोन आहे.
बर बर. किती किती दिवस राहिले?
हिचे आठ दिवस.
आठ दिवस राहिले.
आठ दिवस.
बर बर. ही पलीकडे
ही दुसरी आहे ना.
ही दुसरी आहे. ही दाताला कशी आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे. बर. हिची काय किंमत ठेवली?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार ठेवली. गावरानमध्येच येते.
हा, गावरान, प्युअर गावरान.
बर. ही
हे गुजर. हे पहिला रो आहे.
गुजरीची. बर.
दाताला दोन दात आहे.
दोन तीन म्हशी पहिला रूत दिसायला तर ते एक एक
या दोन म्हशी तुम्ही सोडून दाखवा दोघं.
हे पहिला रो आहे, एक पहिला रो.
हा दोन तीन पहिला रूत. हिची काय किंमत आहे?
हिची एक पंधरा. दाताला दोन दात आहे.
एक. बर बर. एक पंधरा, दाताला दोन दात आहे. हिचे किती दिवस राहिले?
हिचे आठ दिवस.
आठ दिवस राहिले. हे जाफर.
जापर इलेली.
बर. इली काय?
हा, तिला येऊन पंधरा दिवस झाले.
कधी इली? बघून घ्या मित्रांनो कासा किसाला कशा. हिची काय किंमत ठेवली दादा?
हिची एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये ठेवली. बर.
तिला सहा लिटर दूध चालू आहे.
सहा लिटर आता कच्चं दूध चालू आहे.
हा, चालू आहे सहा लिटर.
आठ दिवस झाले येऊन.
हो.
आणि पलीकडे काय लिहिली तिने?
पलीकडे काल इली.
दूध किती तिला आहे?
तिला आता खाना लिटर दूध चालू आहे. चिकच आहे तिला.
चार लिटर चीक आहे. बर. तिची काय किंमत ठेवली पलीकडे?
तिची एक सत्तर.
एक सत्तर. आणि हिचे एक साठ.
एक साठ.
बर बर. किती वेळ येतात हाती?
बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉपची जापर आहे. सहा सहा लिटर दूध आहे. म्हणा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याऐंशी तेवीस तेरा तेवीस तेरा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याऐंशी हा तेवीस तेरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
हो होईल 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 होईल.
हा देताल जमून. ही कोण्या जातीत मोडते?
हो समजा गावरान, प्युअर गावरान, खात्रीशीर.
गावरानमध्ये येते का?
हो,
बर,
गॅरंटी पिळून मग पैसे द्यायचे.
चालते, ठीक. कुठली मुल्या? बाचोटीची का?
बात होती बात होती बात होती.
किती वेळ त्याची आहे?
म्हैस तिसऱ्या
तिसऱ्या नाही. किती दिवस राहिली तिचे?
घेईल आठ दहा दहा दिवस.
आठ दहा दिवस घेईल. बघून घ्या मित्रांनो. कोण्या जातीत मॉडेल हो?
गावरान, प्युअर गावरान.
गावरानमध्ये येते का? बर,
सोड सोड.
सोडून दाखवा. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या बाचोटीचे.
शेतकरी शेतकरी.
आठ दिवस राहिलेत म्हणल्या का?
हो, आठ दहा दिवस घेईल समजा.
बर, बघून घ्या.
आता तारीख
कासाला लागायला सुरुवात झालेली आहे म्हैस, आठ दिवस राहिले.
हां
मामा काय किंमत ठेवायला याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. बर. काय दूध पिळं हिचं?
पाच पाच काढलं
पाच लिटर टाइमला. बर, पहिल्या बरं.
पहिल्या बारला.
आता किती वेळा नाही?
आता तिसऱ्या ना.
तिसऱ्या नाही. दोन दुपते तुम्ही घरी खाल्या.
हां,
सांगा तुमचा mobile number.
Mobile number
Mobile number सांगा.
नंबर सांग रे.
त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी नव्वद आठ शहाण्णव.
अठ्ठ्याऐंशी नव्वद आठ शहाण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देसाल की?
होते होते की कमी जास्त होते की.
हो,
काय होईल फायनल, काही सांगता येईल का?
नव्वद हजार फायनल.
फायनल
नव्वदला द्यायची फायनल. दुधाची गॅरंटी कशी?
पाच पाच लिटरचे
पाच लिटरची टाइमला, तीन थानाचं.
तीन खानाचे.
बर, नव्वदला देऊन टाकायचं.
एक थान वगारलो
दाताला आली काय?
आली आली.
आली.
बरं बरं. तिसऱ्या नाही म्हणल्या का?
तिसऱ्या.
हम्म.
बर.
नावंद्याच्या वाडीचे.
नावाद्याच्या वाडीचे तुम्ही. किती वेळा नाही?
दुसऱ्याने.
दुसऱ्या नाही. काय किंमत ठेवली हिची?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार. कधी यायचे आहे?
आठ दिवस.
आठ दिवस राहिलेत खाली व्हायचे. राम राम राम.
आठ दिवस.
बर.
हॅलो.
काय दूध पिळे हिचे?
चार चार लिटर.
चार लिटर तीन थानाचे. बर बर, बघून घ्या कसं. किती दिवस राहिलेत?
आठ दिवस. आपल्या दावणीवर.
आठ दिवस राहिले. बर, सांग मोबाईल नंबर.
नव्वद बावीस शहाण्णव छप्पन बासष्ट.
नव्वद बावीस शहाण्णव छप्पन बासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत कमी रमी होईल की?
हो, होईल.
हा दिसल जम. चालते, ठीक.
शी गावरानमध्येच आहे.
गावरानमध्ये किती वेळ होता नाही?
आता तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. काय दुधाची गॅरंटीचे?
हिची गॅरंटी सहाची.
सहा लिटर टाइमला.
टाइम टाइम.
काय किंमत ठेवली?
हिचे एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायचे. बर, बघून घ्या समोर पाठीमागून.
हिला सोडा.
किती दिवस राहिले पोळीचे?
हिचे आठ दिवस सर.
आठ दिवस राहिले. बर, बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये आहे. हिची काय सांगितली?
हिचे एकवीस.
कोणती म्हैसांमध्ये येते का?
म्हैसांमध्ये.
तर ही किती वेळ आहे?
ही तिसऱ्याने.
तिसऱ्यानं आहे. किती दिवस राहिले तिचे?
हिचे आठ दिवस.
हा, आठ दिवस राहिले.
आठ दिवस.
बघून घ्या कासाला गिसाला कसे आहे. आठ दिवसाला कच्चे आहे.
सोडायचे.
नाही हा ना पुढे नाही. ही गावरान आहे.
शिगावरा.
बर, हिची काय ठेवली किंमत?
हिचे एकवीस.
हा, एक वीस.
एकवीस.
किती दिवस राहिले तिचे?
हिचे चार पाच दिवस राहिले.
बर, बरी चलेल काय दुधाला?
पाच लिटर.
पाच लिटर गॅरंटी.
पाच लिटर.
बर, सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ अडतीस ऐंशी चोवीस.
अठ्ठ्याण्णव साठ अडतीस ऐंशी चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत कमी रमी करून देणार. चालते, ठीक. गावरान आहे का दादा?
गावरान गुजर आहे हो.
गुजरमधून आहे.
हा, काल रविवारी इले थाना लिटर चिक द्यायले.
बर, थानाला लिटर शीख आहे, रविवारी विलय. बघून घ्या कासा गिसाला म्हैस कशी. उभं करा, उभं करा. कुठने दादा? हिरवा. काय किंमत ठेवली मग हिची? हिची किंमत काय ठेवली?
एक पंचेचाळीस सांगायला, मालाची मूल करून देऊ जमून.
हा, बर, गिरायकाला जमवून देणार.
हो देवता.
बर, किती आहेत म्हशी?
माहिती हो का चार आहे तो.
चार.
हो का, ही गाभण एक आहे.
हिच्या कासाला का
हिच्या वगार आहे वगार.
ही गाभण आहे.
ती गाभण आहे.
किती दिवस राहिले?
ही चार आठ दिवस घेते हो.
हिची काय किंमत ठेवली?
किती एकवीस सांगायला.
जापर क्रॉस आहे का?
हा
बर बर, एकवीस सांगायचे, गिरायकाला जमून देणार.
हा गिरायकाला देऊ जमून.
बर, पलीकडे दोन हात पटाला.
ही एक आहे मुरा.
म्हैसांमध्ये दिसाली आहे.
हा हो, तिची एकवीस सांगायला.
हा, हिची काय किंमत ठेवली? एकवीस सांगायची.
हा वगा आल्या आल्या.
कासाला काय हिच्या? हाले आहे.
हम्म हिला वगैरे
तिला वगार आहे वाटाले. बर, हिला हाले आहे. एकवीस सांगायची. हिला दूध किती चालू आता?
हिला खाना लिटर चालू आहे बघा.
किती वेळा असली?
ही तिसऱ्या ना असेल.
थानाला लिटर, तीन थाना तीन लिटर कच्चं दूध चालू.
हो हा, ही विक्री झाली आता.
बर, ही केवढ्याला दिली?
ही एक लाख चोवीस हजार ना.
एक चोवीसला दिली. किती होतं दूध हिचा?
हा, सहा सहा दात दुसऱ्या नाही गाभण होती.
बर, सहा दात आहे दुसऱ्यानं. बघू बघून घ्या मित्रांनो, ही म्हैस म्हैसांमध्ये आहे.
आली
पाठीमागून क्वालिटी वगैरे बघा. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न त्रेसष्ट चौदा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न त्रेसष्ट चौदा. तुमचं कोण्या नावानं दावान आहे?
ही भोशीकरच्या नावा.
भोशीकरच्या.
हं
तुमच्याकडे सालाचे बारा महिने ब- म्हशी असतात?
सालाचे बारा महिने.
बर, गाबण्या विलेल्या दोन्ही बी.
हा हा खात्रीशीर.
बर बर. एरवी म्हशी घ्यायची असलं तर बाजार सोडून घरी कोणत्या गावला?
नाही, घरी राहतात की म्हशी, घरून बी विक्री होतात काही. इथंच राहतात लोह्यात.
लोह्यामध्ये.
हा,
बरं बरं. बेरळी रोडला आकाड आहे तुमचं.
धोंडूता त्या मंदिरच्या समोर.
घरून तुमच्या म्हशी भेटतील बारा महिने.
हो.
चालते चालते. आता गॅरंटी काय देता ना याची?
हे काही नाही, अंग आलं, थानमुक्की निघाली, दात पडकी, ह्याची गॅरंटी.
बर बर बर.
हां हां, माय अंगाची, थानाची.
माय अंगाची गॅरंटी, सडा कासाची सगळी गॅरंटी तिची.
हां, काय मुंक निघालं, दात पडका निघाला तर आम्ही जिम्मेदार.
बर बर, चालते. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न त्रेसष्ट चौदा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न त्रेसष्ट चौदा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत कमी रमी करून देणार.
शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक. किती दिवस राहिलेत?
शिरूच्या हो.
सहा महिन्यात गाभण आहे. बरं, दूध आहे का मामा?
दूध नाही, दूध नाही.
बर, काय सांगायला गाभणीची किंमत?
तिचे ब्याऐंशी म्हणल्या.
ब्याऐंशी सांगायला. बर, बघून घ्या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये जाफर गाभण आहे, सहा महिने तपासून देणार. सांगा मोबाईल नंबर. शहाण्णव सदतीस अकरा शहाऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय होईल फायनल, काय सांगायचे का?
करायला माहित होतं सगळं फायनल पुरेल.
हा देसाल जमून
टाकून द्या.
सगळे दात आलेत.
आई, आता दात लावले दोन दात.
दोन दात आहे बघा.
हा.
बघा का एवढी गरीब आहे वगार पहिला रो. त्याला थांबा एक मिनिट, व्हिडिओ टाकूता. मामा कस देता म्हणता? भांड्या फिंड्या सगळी गॅरंटी घ्यावं लागते.
सगळी गॅरंटी.
हा, पैशाला राहता की कोणतं गाव गोणार म्हणल्या का?
हा, सगळी सगळी गॅरंटी. राहू दे काय अडचण.
म्हैस
बरं, मी काय म्हणलो होतो.
आष्टूर.
कितव्या महिन्यात लागलेली आहे? पाच महिन्याची गाभण आहे, जाफरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. आस्टूरची आहे. तपासून खात्रीशीर पाच महिने कंप्लीट झालेत
कंप्लीट पाच महिने झाले खात्री शंकर.
झालेत सहाव्या महिन्यात आहे समजा.
सहा सहा
बरं, इल्यावर दूध किती देते?
सात लिटर एका टायमाला.
सात लिटर. काय किंमत ठेवली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगालेत, बघून घ्या. असे
राहू दे.
असे आहे, तुम्ही या इकडे
याले.
बघून घ्या मित्रांनो. म्हैस कासा गिसाला सड बिड सगळे चालू आहे तिचे. आता दूध आहे म्हणालेत, पण दुधाची गॅरंटी देणार आले. त्यांच्याकडे दूध दोन लिटर चालू आहे म्हणाले. सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव अडतीस सत्तावीस.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव अडतीस सत्तावीस. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आल्यावर किमतीत कमी रमी करून देताल की?
होईल ना.
बर, हे काही नेहमीसाठी म्हशी राहतात तुमच्याकडे
नेहमीसाठी असतात, फक्त तपासूनचा धंदा करतो मी.
फक्त? हा, गाबण्या म्हशी तुमच्याकडे नेहमी भेटतात सगळ्या जातीमध्ये, मुरा, जापर.
नेहमी भेटतात प्रत्येक जाती, प्रत्येक जात. मुरा, जाफर, गिर जाफर, कोकण घरी आहेत सात.
आता घरी आहात काय म्हशी? सात हाता सगळ्या लागलेल्या आहात.
सगळ्या लागलेल्या टोटल.
बर,
याला झालेल्या म्हशीची गॅरंटी असते. पुन्हा आता एक यायची आहे म्हैस, सात लिटर गॅरंटी, एका टाइमला सात लिटर, नाही दिल्या वापस घेतो.
दुधाची गॅरंटी. हो, जातीला कोणती आहे?
मुरा.
मुरा आहे. बर, तर ते मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव अडतीस सत्तावीस.
चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव अडतीस सत्तावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर जमून देताल की?
चालेल काय.
चालते, ठीक आहे. कुठली होय म्हैस?
लोहा.
बघून घ्या, लोहामध्ये म्हैस, लोहा बाजारमध्ये सोलापुरी पंढरपुरी जातीमध्ये म्हैस आहे.
पुढे जात आहे.
हा, बघून घ्या मित्रांनो, समोरून म्हैस एकदम शिंगाळू म्हैस आहे, कपाळाला चंद्री आहे, शेपूट गोंडा पांढरा आहे, सडा कासाला चांगली आहे म्हैस. बघून घ्या मित्रांनो, कासाला सडाला एकदम सडाची ठेवण वगैरे चांगली आहे, एकदम गॅप आहे सडामध्ये. मामा ही अलीकडे या.
हा, बोला.
काय सांगल्या किंमत?
किंमत ब्याण्णव.
ब्याण्णव हजार.
हा.
तर चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किमतीत कमी रमी होईल की?
देऊत ना कमी जास्त देऊता.
हा, बरं बरं.
देऊता कमी जास्त.
कशा कशाची गॅरंटी राहिली ती आता?
सगळे याची गॅरंटी पूर्ण भांड्याची गाभण्या.
भांड्याची, हा, सडा कासाची भांड्याची गॅरंटी.
हो हो.
हा, किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
हिचे चार पाच दिवस राहिले.
किती वेतन आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या आहे, पाच दिवस राहिलेत. बघून घ्या मित्रांनो खाली होण्याचे.
हो, दुसऱ्या नाही.
हा, अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी त्र्याऐंशी चौसष्ट अडुसष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी त्र्याऐंशी चौसष्ट अडुसष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून देणार.
ठीक आहे.